हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला. आज शनिवार आहे आणि शनिवारचा दिवस हा दारिद्र्याचा नाश करण्यासाठी, गरिबीचा नाश करण्यासाठी आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारी नकारात्मकता जी आहे तर ती सुद्धा संपवण्यासाठी, घरामध्ये कुठल्याही प्रकारचं भांडण, मतभेद, क्लेश, वादविवाद होत असतील, कुठल्याही प्रकारची वाईट शक्तींचा वास जर तुमच्या घरामध्ये असेल, वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, घरामध्ये इडापिडांचा जर तुम्हाला त्रास होत असेल तर अशा प्रकारच्या सगळ्या वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा असा दिवस मानला जातो. तर या दिवशी केलेले प्रत्येक उपाय हे अत्यंत लाभ देणारे असतात आणि ज्याला आपण शीघ्र फलदायी उपाय असं सुद्धा म्हणू शकतो. कारण शनिवारी केलेला कुठलाही प्रकारचा उपाय हा कधीच फेल जात नाही, तर त्याचं आपल्याला निश्चितच फळ हे मिळत असतं, त्याचे आपल्याला निश्चितच लाभ सुद्धा मिळत असतात. बऱ्याच वेळेला आपल्यासोबत असं घडत असतं की आपण आपल्या घरातल्या व्यक्तीसोबत किंवा आपल्या घरामध्ये अशा गोष्टी घडत असतात. जर तुमच्यावरती कुठल्याही प्रकारची बाधा असेल झालेली किंवा जादूटोणा झाला असेल, तांत्रिक बाधा असेल, करणी बाधा असेल, नजर बाधा असेल, तर या सर्व बाधा निवारण करण्यासाठी तर आपण काय करत असतो, शनिवारच्या दिवशीच शक्यतो करून अशा प्रकारचे उपाय करत असतो किंवा एखाद्या विशिष्ट तिथीने आपण अशा प्रकारचे उपाय करत असतो. जर तुम्हाला अशा प्रकारच्या बाधा बाहेर काढायच्या असतील तर ते लोक सुद्धा शनिवारीच मोस्टली बोलवत असतात. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व नकारात्मकता ज्या आहेत तर त्या संपूर्ण नष्ट करण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी असा दिवस मानला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि अतिशय प्रभावी असा उपाय आहे, तर तो फक्त तुम्हाला शनिवारच्या दिवशी करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक वस्तू दिव्यामध्ये टाकायची आहे किंवा ते अर्पण करायचे आहे किंवा दिव्यामध्ये ती तुम्हाला घालायची आहे. तर ही वस्तू तुम्हाला शनिवारच्या दिवशीच दिव्यामध्ये घालायची आहे. ही वस्तू जर आपण दिव्यामध्ये घालून दिवा जर तुम्ही अशा पद्धतीने प्रज्वलित केला तर तुमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व बाधा, इडापिडा, नकारात्मकता, सर्व वाईट शक्तींचा नाश होईल. आणि तुमचं घर जर कोणी बांधलेलं असेल, म्हणजे बाधेने बांधलेलं असेल, एखादी जर बाधा तुमच्या घरावरती झालेली असेल तर 24 तासात तुमच्या घराची पूर्ण बांध खुली होईल. आणि तुमची लक्ष्मी जर कोणी बांधलेली असेल, पैसा जर तुमच्या घरामध्ये येत नसेल किंवा आलेला पैसा जर तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, पैसा तुमचा कुठेतरी अडकलेला असेल तर ते सर्व लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग खुले होतील आणि अखंड लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहील. दारिद्र्याचा त्यामुळे नाश होईल आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तुमची बरकत होईल, लक्ष्मी प्राप्ती होईल, घरातील तुमच्या प्रत्येक सदस्याची प्रगती होईल. तर बघा, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी जे काही अडथळे येत आहेत तर त्या सर्व अडथळ्यातनं सुद्धा तुमची मुक्तता होईल. शनिवारचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, तर या दिवशी तुम्हाला उपाय करायचा आहे.
त्यामुळे तुमचं काम होणार म्हणजे नक्कीच होणार. त्यात तुम्हाला आता कोणती वस्तू टाकायची आहे याची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी पुढे सांगणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल आणि असेच जर माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तुम्ही हा जर व्हिडिओ आज लेट पाहिला तर हा उपाय तुम्ही पुढच्या शनिवारी सुद्धा करू शकता किंवा कोणत्याही शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. आता ही सेवा किंवा हा जो उपाय आहे तर तो तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत रात्री 8च्या आतमध्ये तुम्हाला ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला वेगळा वगैरे दिवा घेण्याची गरज नाहीये. जो दिवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये लावत असता तर त्याच दिव्यामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. किंवा जर तुमची इच्छा असेल वेगळा दिवा घेण्याची तर तसा घेतला तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपण जेव्हा दिवा लावतो तेव्हा तो दिवा आपल्याला फक्त स्वच्छ पाहून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये छान वात वगैरे घालायची आहे. तर जोड वात तुम्हाला शक्यतो करून त्यामध्ये घालायची आहे आणि मोहरीचं तेल तुम्हाला घालायचं आहे. शनिवारच्या दिवशी मोहरीचं तेल घालणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, अतिशय प्रभावी असं मानलं जातं. त्यामुळे तुम्हाला मोहरीचं तेल हे घालायचं आहे. आता खास करून जेव्हा तुम्ही प्रत्येक शनिवारी जेव्हा दिवा लावत असता तेव्हा तुम्ही हा प्रयत्न करायचा आहे मोहरीच्या तेलाचाच दिवा लावण्याचा. त्यामुळे तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची वाईट शक्ती ही तुमच्या घराला किंवा घरातल्या कुठल्याही प्रकारच्या व्यक्तीला ही टच करणार नाही, म्हणजे स्पर्श करणार नाही कुठल्याही प्रकारचे. त्यामुळे आपल्या घरामध्ये इडापिडा, क्लेश, मतभेद यासारख्या गोष्टी घडणार नाहीत. तर बघा, शनिवारच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी तुम्हाला मोहरीचा तेलाचा एक दिवा लावायचा आहे. आता जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुमच्याकडे जे पूजेसाठी तुम्ही तेल वापरता ते तेल घातलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला आपला उजवा हात घ्यायचा आहे. उजव्या हातामध्ये तुम्हाला 3 काळ्या मिरी घ्यायच्या आहेत. अख्ख्या काळ्या मिरी तुम्हाला व्यवस्थित पाहून घ्यायच्या आहेत. क्रॅक झालेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या अशा मिरी अजिबात घ्यायच्या नाहीये. यानंतर अख्ख्या 3 लवंगा सुद्धा व्यवस्थित पाहून तुम्हाला घ्यायच्या आहेत. चिमूटभर म्हणजे अगदी चिमूटभर तुम्हाला फक्त हिंग घ्यायच्या आहेत. आणि या ज्या 3 वस्तू आहेत तुम्ही घेतलेल्या तर त्या वस्तू तुम्हाला स्वतःवरनं 3 वेळेला उतरवायच्या आहेत आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला 3 वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला घराचे जे 4 कॉर्नर्स आहेत म्हणजे 4 जे कोपरे आहेत तर त्या चारही दिशांना आपण कॉर्नर असं म्हणत असतो. तर प्रत्येक कोपऱ्यातनं म्हणजे चारही दिशांना तुम्हाला या वस्तू स्पर्श करायच्या आहेत. आणि त्यानंतर घरातली जी तुमची तिजोरी आहे जिथे तुम्ही तुमचे सोने दागदागिने ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला थोडंसं हे स्पर्श करायचं आहे. आणि यानंतर आपण जो दिवा लावून घेतलेला आहे, प्रज्वलित केलेला आहे, तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला या वस्तू घालायच्या आहेत.
हिंग, लवंग आणि काळे जे मिरी आहे तर या 3 वस्तू तुम्हाला या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. म्हणजे दिव्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने सोडायच्या आहेत. त्यानंतर या दिव्याच्या समोर तुम्हाला काय, दिव्याच्या समोर म्हणजे तुमच्या देवघराच्या समोर तुम्हाला बसायचं आहे. बसण्यासाठी तुम्हाला आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे किंवा तुम्ही तामण छोटासा घेतला तरीही चालेल. स्वच्छ तुम्हाला बघून एक प्लेट घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत. तर बघा, पांढरे तीळ असतात आणि काळे तीळ असतात, दोन प्रकारचे तीळ असतात. तर त्यामध्ये तुम्हाला कुठले घ्यायचे आहेत, काळे तीळ घ्यायचे आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा कुठल्याही प्रकारचे जेव्हा आपण उपाय करत असतो तेव्हा काळे तीळ घ्यायचे असतात. तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जी काही दारिद्र्य आहे किंवा गरिबी आहे, नकारात्मकता आहे, तर त्यामुळे आपली नष्ट होत असते. उतारे करण्यासाठी अशाच प्रकारचे तीळ हे वापरायचे असतात. म्हणून आपल्याला मूठभर काळ्या रंगाचे तीळ घ्यायचे आहेत आणि या वस्तू तुम्ही प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते अगदी अर्धा चमचा किंवा 1 चमचाभर तुम्हाला तूप घालायचं आहे. आणि या दोन्ही गोष्टी घेऊन म्हणजे आपण जे तुपामध्ये घातलेल्या या ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडं थोडंसं तुम्हाला उचलायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या वस्तूंना म्हणजे या तिळाला तूप लागलं पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला ते मिक्स करायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, तुमची जी 3 बोटं आहेत तर 3 बोटं तुम्हाला उचलायची आहेत आणि किंवा तुम्ही अशा पद्धतीने किंवा अशा पद्धतीने 3 बोटं उचलली तरीही चालतील. तर 3 बोटांमध्ये तुम्हाला थोडं थोडं उचलायचं आहे आणि संपूर्ण रामरक्षा तुम्हाला स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर बघा, शनिवारच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचं जर तुम्ही पठण केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दरिद्री, सगळी विघ्न, संकट, नकारात्मकता या सर्व गोष्टींचा नाश होत असतो आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात आणि तुम्हाला जे काही हवं आहे ते सुद्धा मिळतं, जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळत असतं. खूप छान सुंदर असे अनुभव यामुळे येतात. त्यामुळे थोडे थोडे जे तीळ आहे तर ते आपल्याला त्या दिव्यामध्ये रामरक्षा म्हणत घालायचे आहेत अशा पद्धतीने. ज्या पद्धतीने आपण कुंकुमार्चन करतो त्याच बोटांचा तुम्हाला वापर करायचा आहे. फक्त 7 ते 8 मिनिटं तुम्हाला या उपायासाठी किंवा या सेवेसाठी लागणार आहेत. रामरक्षा संपेपर्यंत तुम्हाला हे संपूर्णपणे टाकायचं आहे. आता जर तुम्हाला म्हणणं शक्य नसेल म्हणजे पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी सुद्धा चालेल आणि श्रवण करत करत जरी तुम्ही दिव्यामध्ये घातलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला हा दिवा असाच प्रज्वलित ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे आणि या 2 ते 4 कापराच्या भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला त्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्या तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत आणि याचा जो धूर आहे तो संपूर्ण तुमच्या घरभर तुम्हाला फिरवायचा आहे, पसरवायचा आहे. आणि त्यामुळे काय होतं तर हा जो धूर आपल्या घरामध्ये जेव्हा आपण फिरवतो किंवा पसरवतो त्यामुळे जसजसा तो सुरू होईल तस तसा तुमच्या घरामध्ये असलेली जी काही निगेटिव्हिटी आहे तर त्या संपूर्णपणे नष्ट होतात आणि या वस्तू 24 तासामधनं आपलं घर हे जे आहे तर ते मुक्त होत असतं. घरामध्ये लक्ष्मी येते आणि घरामध्ये आलेली लक्ष्मी स्थिर राहते, टिकून राहते, घराची बांध त्यामुळे खुली होते, लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग खुले होतात. तर आलेला पैसा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये टिकून राहतो. कुठल्याही प्रकारचे जे अडथळे आहेत तर ते सुद्धा तुमच्या प्रगतीमध्ये येणारे ते सुद्धा दूर होतील. अत्यंत साधा, सोपा पण अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे जो आपण फक्त शनिवारच्या दिवशी आपण करू शकतो. जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला याचा 100% हा फायदा होईल. आणि ज्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आधी तुम्ही जर हा आज व्हिडिओ लेट पाहिला तर तुम्ही हा उपाय कोणत्याही शनिवारी करू शकता, पुढच्या शनिवारी करू शकता आणि आज केला तरी सुद्धा चालेल. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.